घाबरू नका, साईड लावा. परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. बघू शकता घर किती पॅक आहे आणि त्या पाईपाच्या पाणी जायच्या ठिकाणाहून पाईपातून एक साप आलेला आहे घरामध्ये. तर ताईंनी साप इथं येताना बघितला आहे. दादा नाव काय दादा? बघू शकता एक विषारी साप कशा प्रकारे स्वच्छ घरात आलेला आहे भक्ष्याच्या शोधात किंवा सध्या ऊन जास्त तापत आहे त्यामुळे. भारतीय naag योगेश गायकवाड भाऊ यांच्या इथे आज आपण आलोय. इंडियन स्पेक्टिकल cobra कशा प्रकारे बसला बघू शकता. naag जातीचा विषारी साप.
फोन आला कोणाचा तरी.
Incoming voice.
या साईडने बघा, म्हणजे कॅमेरावर बोट नाही येणार.
हम्म, हम्म. तो तिकडून चालला, तिकडून चालला.
कुठं नाही जात तुम्ही? याच्यात काय नाही ना?
हम्म, तिकडं होय ना. ते तिकडून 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 तो तो याच्या खाली.
तुम्ही व्हिडिओ घ्या व्यवस्थित, काय अडचण नाही. बाहेर घेऊ का?
एक मिनिट बाहेर.
हो चला बाहेर घेतो. सर्वांना रस्त्यातून बाजूला करा.
ए बाजूला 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 चाल सर.
घाबरू नका, साईड लावा. बघू शकता मित्रांनो, इंडियन स्पेक्टिकल cobra, भारतीय naag. का कसं लक्ष गेलं ताई? ताई काम करत असताना ताईंचं लक्ष गेलेलं होतं. तर बघू शकता उन्हामुळे हा साप घरात आलेला होता, भारतीय naag.
बंटीचा आहे का?
यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं मित्रांनो.
फोन लावला होता मी तुला.
शक्यतो अडीअडचणीमध्ये हात टाकताना काळजी घ्या, अडीअडचण ठेवू नका. ज्या सापाने असा फणा काढला तो naag, दुसरा कोणताही साप फणा काढत नाही.
naag आहे का असली? बाप रे बाप, बरं झालं मी तुला फोन लावला अर्जंट मध्ये, मला माहितच नव्हतं बंटीदा.
हो,
आता काही सांगू नको आता.
काळजी घ्यायची.
आता आपलं बाबा झालं झालं बंटीदा, आता आता टाकून दे बंटीदा.
बरं झालं फोन केला तुम्हाला, असं नाग येतो.
आणि नशीब तो लपलेला होता. आता इथून पुढे ते नळे वगैरे पॅक करून घ्या, चाळणी लावायची.
बड्डे दादा, आता ठेवून दे बकेट इच्यात नको. ओ दादा, पण झाला आता व्हिडिओ.
नाही नाही, युट्यूबला टाकायसाठी नको.
बर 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 चालेल चालेल. असली नाग आहे पण तो पूर्ण बापरे बाप.
तुम्ही मित्रांनो अडीअडचण ठेवू नका. अडीअडचणीत हात टाकताना काळजी घ्या.
फणा दादा किती गाडा आला तो.
सध्या उन्हाळा सुरू आहे, त्यामुळे साप असे आपल्या घरात थंड ठिकाणी येऊन बसत असतात. हा एक भारतीय naag, मराठीमध्ये भारतीय naag, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल cobra. पाठीमागे मार्क बघू शकता, स्पेक्टिकल मार्क आहे तो.
बरं झालं बट्टी त्याला फोन लावण्यात मजा होती, नाही तर तुम्ही दुसरं नसतं पकडू शकला असता.
मोठं आहे ना.
तुम्ही घरात सांगितलं म्हणून मी लवकर आलो.
मी तुला म्हटलं तू बस स्टँडवर आहे, तू पहिली काही करू.
ठीक आहे मित्रांनो, आडवच घ्यायचा होता, आडवच घ्या.
नाही तर आडवं तुम्ही नव्हते.
नाही, मी नाही आलं चालते. ठीक आहे मित्रांनो, पॅक करून घेऊयात. विषारी साप आहे.
हो हो
बापरे.
हो, बाथरूम मध्ये
घरात बाथरूममध्ये
एवढा मोठा कसं काय झाला पण?
मग
तिकडून आला तो, तिकडून मागून.
काय म्हणतो?
एवढा असली ना
आणि नळा पहिले पॅक करून घ्या, ठेवू नका.
हो.
ही शरीर पुन्हा त्यो
बिचारी म्हणजे नाग आहे ना तो असली.
नाही शिरणार.
मला मी मागच्या वेळेस तुला बोलवलं होतं, पण ते दादा इकडे समोर निघला होता, म्हणून मला लक्षात आलं, म्हटलं तू पकडू शकतो.
उंदरं वगैरे आहेत का घरात?
असाल एखादा तो.
उंदरं असताच ना.
उंदरामुळे आला असेल एक तर,
पण नाग कस काय बंटी दादा तिकडे नाली तिकडच्या साईडनं?
सांगता येत नाही, कारण की बाजूला मोकळं आहे पूर्ण.
बरं झालं ताई फोन लावला, असली नाग आहे तो.
हम्म आणि पुन्हा तुला तुझा पाहिला हो माहिती ना काय करली ती. गेल्या बरंच मग कुठं तुम्हाला हो माझ्या सरळ करायची.
तिकडे बाथरूम मध्ये मागं बंटी दादाला बोलवलं नाही, दुसरं कोण पकडणार आहे? तिच्यापासून म्हटलं होतं अर्जंट आहे, असं कन्फर्म माहित नव्हतं. सात ताई म्हणे मोठा आहे, पण मलाही नव्हतं माहित कन्फर्म.
टाकी मागेच लपलेला होता साप, नशीब त्यांनी हात वगैरे टाकला नाही.
अच्छा,
काळजी घ्यायची, अशा अडी अडचणी हात टाकताना काळजी घ्यायची.
ती म्हणे मला डोसत होता म्हणे.
नाही ती दरवाजा लावलेलाच होता, ती म्हटलं होतं दरवाजा लावून
आणि विषारी साप आहे, लहान लेकर वगैरे घरात चावला वगैरे असला तर रिकामं काम आहे.
नाग आहे नाग बाबू.
काय ताई नाव काय?
नूतन गायकवाड.
नूतन गायकवाड ताई. या म्हणजे सापावर तुमचं लक्ष कसं गेलं ताई?
सापावर लक्ष दिलं तर खिंडीत होता, कपडे होते ना तिथं, ते कपडे उचलले ना त्याने जीभ काढली.
हां, तर आपल्या घरात आता अडी अडचण आहे, या कारणाने काय होतात, उंदरं होतात. तर अडी अडचण ठेवायची नाही. आता जो पायपातून आलाय ना त्याला जाळी लावून टाकायची, पॅक करायचं. अडी अडचणीमध्ये हात टाकताना काळजी घ्यायचा. तिथे जर हात टाकला असताना चुकून जर हा साप चावला असता ना तर सरळ दवाखान्यात इलाज होता, दुसरा काहीच इलाज नाही. आणि वाचायची पण गॅरंटी राहत नाही साप चावल्यावर, कारण की विषारी साप आहे. काळजी घ्यायची, अडी अडचण ठेवू नका. ठीक आहे, धन्यवाद.